जय हिंद. आज आपल्याला पाहायचं आहे की आपल्या भारतामध्ये D R D O G संस्था आहे, या संस्थेनं आवाजाच्या वेगापेक्षा, आवाजाची जी स्पीड आहे याच्यापेक्षा आठ पटीनं जास्त गतीनं चालणारं एक हायपरसॉनिक क्षेपणास्त्र E T L D H C M, ठीक आहे, याच्या इंजिनवरती ट्रायल घेतलेले आहेत. तर त्याबद्दल आपल्याला आज स आज थोडीशी माहिती घ्यायची डिटेलमध्ये, ठीक आहे. तर सुरू करूया. बघा, विषय असा आहे की D R D O माहिती आहे तुम्हाला, Defence Research and Development Organisation, जी की भारतामध्ये डिफेन्सच्या संदर्भामध्ये जे काही रिसर्च केलं जातं आहे या संदर्भामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करते. आपल्या भारतासाठी एक वरदान असणारी अशी ही Defence Research and Development Organisation भारतासाठी अनेक तिने मोठमोठ्या कामगिऱ्या केलेल्या आहेत. भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये आजचा जो विषय आहे ही म्हणजे एक आपल्यासाठी खूप मोठी कामगिरी झाली आहे बघा. तर याबद्दल आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की जाणून घ्यायच्या. ती म्हणजे हे जे यंत्र आहे, ही जी मिसाईल आहे, ही डी आर डी ओने विकसित केलेली आहे, जिचा कोडनेम आहे E T L D H C M. याला आपण हायपरसॉनिक क्षेपणास्त्र, हे जे एच सी एम आहे ना, याला हायपरसॉनिक क्रूज मिसाईल म्हणायचा, यशस्वीरित्या चाचणीमध्ये उतरवले आहे. याला E T L D H C M म्हणजेच एक्सटेंडेड ट्रॅजेक्टरी. ई टीचा अर्थ काय आहे? Extended trajectory. आणि त्याच्यानंतर एल डीचा आहे लॉंग ड्युरेशन, म्हणजे जास्त काळासाठी फ्लाय करू शकणारी हायपरसॉनिक क्रूज मिसाईल, ठीक आहे. हे भारताच्या D R D O Defence Research and Development Organisation याद्वारे विकसित करीत असलेल्या हायपरसॉनिक क्रूज मिसाईलचा एक भाग आहे. यामध्ये जर बघितलं, हा प्रोजेक्ट आहे प्रोजेक्ट विष्णू अंतर्गत तयार केला जात आहे. भारतामध्ये वेगळे वेगळे प्रोजेक्ट आहेत, त्यांचे वेगळे वेगळे कोड नेम ठेवलेले असतात, त्यामध्ये हा प्रोजेक्ट विष्णू आहे. याचे प्रमुख वैशिष्ट्यांचा विचार केला तर बघा, गतीचा आताच आपण चर्चा केली, गती किती असेल याची, तर आवाजाच्या गतीपेक्षा आठ पट जास्त, म्हणजे याची स्पीड जी आहे, आवाजाची गती कशामध्ये मोजतो आपण? माकमध्ये, ठीक आहे. हा प्रश्न आपल्याला नेहमी येते परीक्षेमध्ये, कंबाईनच्या वगैरे एक्झाममध्ये किंवा सरळ सेवेमध्ये आवाजाची गती मोजली जाते मॅक मॅक स्पीडमध्ये, ठीक आहे. तर आवाजाची नॉर्मल गती असते एक माक, ठीक आहे. या गतीला म्हणायचं सॉनिक स्पीड, म्हणजे आवाजाच्या गतीच्या आवाजाची जितकी गती आहे त्या गतीनं जर एखादं विमान जात असेल, बंदूकची गोळी जात असेल तर त्याला म्हणायचं सॉनिक स्पीड. याच्यापेक्षा कमी ज्याची स्पीड असेल त्याला म्हणायचं सबसॉनिक, आणि याच्यापेक्षा जास्त ज्याची स्पीड असेल त्याला म्हणायचं हायपरसॉनिक, ठीक आहे.
आता हायपरसॉनिकसोबत आणखी एक दोन विषय येतात, ज्याच्यामध्ये आवाजाच्या गतीपेक्षा जास्त, दोन पट जास्त, पाच पट जास्त असे दोन तीन वेगळे वेगळे आहेत, त्यावर आपण नंतर कधी डिस्कशन करूया. इथं फक्त लक्षात ठेवायचं ह्याची जी स्पीड आहे आवाजापेक्षा जास्त आहे, म्हणजे आठ मॅक इतकी आहे, म्हणजे ध्वनीपेक्षा ध्वनीपेक्षा किती आहे, साडेआठ पट इतकी जास्त याचा वेग आहे. याच्या रेंजचा परिसराचा विचार केला तर साधारणतः पंधराशे किलोमीटर पर्यंत लक्ष साधू शकते. आता पंधराशे किलोमीटरचा जर आपण विचार केला तर भारताच्या या भागामध्ये आपल्याला माहिती आहे आपला सगळ्यात मोठा जर कोणी शत्रू असेल तर तो आहे चीन आणि त्याच्यानंतर पाकिस्तान. तर ह्या दोघांच्या जर महत्त्वाच्या शहरांचा विचार केला तर आपण भारताच्या नॉर्थ ईस्टच्या भागामधून इथपर्यंतचं जर अंतर मोजलं चीनपर्यंतचं किंवा पाकिस्तानचं तर हे पंधराशे किलोमीटरच्या रेंजमध्ये येते. त्यामुळं आपल्याला ही जी मीडियम रेंजची मिसाईल या टप्प्यामध्ये ही येऊ शकते. तर ही जी मिसाईल आहे ही आपल्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची आहे. आता हिच्यामध्ये आवाजाच्या स्पीडपेक्षा जास्त असण्याचं कारण बी आहे आणि आपल्याला त्याचा फायदा आहे, ते काय आपण बघू आता नेक्स्ट स्लाईडमध्ये. काही अहवालामध्ये याची क्षमता अजून वाढवण्यावर चर्चा सुरू आहे. ठीक आहे. वारयोग्यता म्हणजे पेलोड कॅपेबिलिटी. आता पेलोड म्हणजे काय, हे जे मिसाईल आहे, ठीक आहे, आपण मिसाईलचा एक व्हिडिओ घेतला होता ते बघा तुम्ही. कोणतेही मिसाईल असेल तर याच्या सगळ्यात वरच्या भागामध्ये जे ठेवलेलं असतं याला म्हणायचं पेलोड. पेलोडमध्ये काय असू शकते, काय पण, याच्यामध्ये बॉम्ब असू शकतात, याच्यामध्ये ॲटम बॉम्ब असू शकतात, हायड्रोजन बॉम्ब असू शकतात, कोणता पण. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन टँक असतात, एकामध्ये फ्यूल असते, दुसऱ्यामध्ये ऑक्सिजन असते आणि हा जो खालचा भाग आहे या नोझलमध्ये तसं बर्निंग केलं जाते. ठीक आहे. तर हा पेलोडला काय म्हणायचं, वजन, याच्यामध्ये जे काही न्यायचं असेल. आणि याच्यामध्ये जर सॅटेलाईट वगैरे नेत असताना हे रॉकेट बनतं, याच्यामध्ये सॅटेलाईट न्यायचं असेल तर ते पण त्याला पण पेलोडच म्हणतो आपण. ठीक आहे. एक हजार ते दोन हजार किलोग्रामपर्यंतचं वजन जे आहे किंवा वॉर साहित्य जे आहे याच्यामध्ये कन्व्हेन्शनल असू शकते किंवा न्यूक्लिअर असू शकते, न्यूक्लिअर बॉम्ब असू शकते किंवा साधे बॉम्ब असू शकतात, हे काही पण घेऊन जाऊ शकते एक दोन हजार किलोपर्यंतचे. ठीक आहे. प्रमुख वैशिष्ट्यांचा विचार जर केला बघा तर याच्यामध्ये फ्लाईटचा प्रोफाईल बघितला तर ही जी आहे ही लो अल्टिट्यूड असणार आहे, निम्न उंची म्हणजे कमी उंचीवर असणाऱ्याचं तुम्हाला माहिती आहे एक वैशिष्ट्य असते की ते रडारमध्ये येत नाही आणि मधल्या प्रवासामध्ये मार्ग बदलू शकते, म्हणजे क्रूज करेक्शन मिड फ्लाईट. तुम्हाला माहिती आहे क्रूज मिसाईल जर एकदा लॉन्च केली तर आपण तिला सहसा तिचा पाथ चेंज नाही करू शकत, पण ही जी आहे ही एकदा फायर केल्यानंतर पण हिचा पाथ चेंज करू शकतो. त्याच्यानंतर आहे मॅन्युअरचा जर विचार केला, ज्यामुळे मॅन्युअर म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, अटॅक होते, समजा इथून लॉन्च केले इथं जाऊन अटॅक व्हायचे, याच्यामध्ये ज्या रस्त्याला फॉलो करणार आहे, ज्या पाथला फॉलो करणार आहे त्याला मॅन्युअर म्हणतात. ठीक आहे. आता हे मॅन्युअर मॅन्युअर आणि ह्याची जी ॲबिलिटी आहे याला म्हणायचं मॅन्युअर ॲबिलिटी. ठीक आहे, ज्यामुळे रडार आणि हवाई संरक्षण प्रणालीच्या दृष्टीने या मिसाईलला पकडणं कठीण ठरणार आहे. त्याचं कारण आहे एक तर तिची हाईट कमी आहे आणि दुसरी गोष्ट आहे ती तिचा पाथ चेंज करू शकते ना, मिड फ्लाईटमध्ये तिच्या पाथमध्ये करेक्शन करू शकते, त्यामुळे हिला रडारवरती पकडणं थोडंसं अवघड जाणार आहे. तापमानाच्या सहनशक्तीचा जर विचार केला तर बघा अतिशय उच्च तापमानामध्ये दोन हजार डिग्री सेल्सिअसपर्यंतच्या इतक्या तापमानामध्ये अस्तित्वात येणाऱ्या तापमानांना तोंड देऊ शकेल असे साहित्य जे आहेत, असे मटेरियल जे आहेत, या मटेरियलने ही मिसाईल बनवलेली आहे. इंजिन टेक्नॉलॉजीचा विचार केला तर याच्यामध्ये स्क्रॅमजेट नावाचं इंजिन आहे, जे की वायू श्वसन इंजिन आहे, म्हणजे एअर ब्रिदिंग इंजिन. वायू श्वसनला काय म्हणायचं? एअर ब्रिदिंग. ठीक आहे, जसं आपण ऑक्सिजन घेतो, आपण पण एअरला काय करतो? ब्रीथ करतो. त्याचप्रमाणे हे इंजिन पण काय करते? एअरला ब्रीथ करते. म्हणजेच बाहेरून ऑक्सिजन घेऊन त्याचं कंबशन केलं जाते, त्याला जाळल्या जाते. याला म्हणायचं एअर ब्रिदिंग इंजिन्स. ठीक आहे, आणि ह्या कंबशनसाठी एक्स्ट्रा ऑक्सिजन टँक सोबत नेण्याची गरज नाही, ऑक्सिजनची बाटली इथं सोबत घेण्याची गरज नसते. हे हायपरसॉनिक मिसाईल जे आहे हे गती राखण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते आणि लो अल्टिट्यूड असल्यामुळं म्हणजे पृथ्वीच्या वातावरणाच्या आतमध्ये सोडणार आहे, त्यासाठी हे गरजेचं पण आहे. BrahMosच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर हे अधिक वेगवान आहे. तुम्हाला माहिती आहे, आपली आतापर्यंतची सगळ्यात भरोसेमंद, आपल्या देशाला सगळ्यात जास्त विश्वास असणारी मिसाईल म्हणजे BrahMos. रशिया आणि भारत ह्या दोन देशांना मिळून बनवलेली आहे. तर रशियाची कोणती नदी आणि भारताची कोणती नदी ह्या दोन नद्यांच्या नावावरून BrahMosला नाव ठेवले, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. ठीक आहे, जास्त अंतरावर प्रहार करण्याची क्षमता आहे याच्यामध्ये आणि अत्याधुनिक नॅव्हिगेशन आणि रडार हे हे तंत्रज्ञान याच्यामध्ये लावले. या तंत्रज्ञानाचा भारताच्या स्वदेशी सामर्थ्याला पुढे नेईल आणि बाहेरच्या अवलंबन बाहेर दुसऱ्यांवरती जे आपलं अवलंबन आहे ते कमी करणार आहे. हायपरसॉनिक मिसाईल इतर संरक्षण प्रणालीला चकमा देऊ शकतात, म्हणजे डिटेक्शन आणि इंटरसेप्शन. तुम्हाला माहिती आहे त्या एक तर रडारवरती डिटेक्टच नाही होणार आणि झाल्या तरी यांच्यावरती जे दुसरं कोणी अटॅक करू शकते, ज्याला इंटरसेप्शन म्हणू शकतो, हे अटॅक पण नाही करू शकत किंवा करण्याची शक्यता कशी आहे कमी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विविध प्लॅटफॉर्मवरून लॉन्च करण्याची क्षमता आहे याच्यामध्ये. जमिनीवरून करू शकतो, समुद्रावरून करू शकतो आणि विमानातून पण याला लॉन्च करण्यास शकतो. त्यामुळे ह्याच्या ऑपरेशनमध्ये जी फ्लेक्झिबिलिटी पाहायला मिळते, जी लवच लवचिकता पाहायला मिळते, हे एक याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्यासाठी आहे. राष्ट्रीय महत्त्व जर बघितलं तर बघा, आपल्या शेजारी असणारा जो चीन नावाचा देश आहे, ठीक आहे, आपल्या शेजारी असणारा चीन नावाचा देश आहे किंवा चायना झालं, पाकिस्तान झालं, ह्या देशांकडून आपल्याला कधी पण धोका होणारच आहे भविष्यात पण. त्यांच्यासाठी आपल्याला सजग राहणं गरजेचं आहे. तर भारताच्या संरक्षण शक्तीमध्ये प्रचंड वाढ होईल ज्यावेळेस ही मिसाईल आपल्या इथं शंभर टक्के कार्यरत होईल. शत्रू राष्ट्रांवरती दबाव निर्माण करण्यासाठी हे तंत्रज्ञान एक, तुम्हाला माहिती आहे, युद्धामध्ये मनोबल लय मोठी गोष्ट असते पूर्व. युद्धामध्ये शस्त्र, आपल्या देशाचं जे सैनिक आहेत हे आपल्या त्यांना शस्त्रात शस्त्रास्त्र त्यांच्याकडे असो किंवा नसो, पण त्यांचं मनोबल एवढं स्ट्रॉंग असते की पाकिस्तानसोबत कधी जिंक, साधा क्रिकेटचा मॅच जिंकत नाही, मॅच आपण हारत नाहीत पाकिस्तानसोबत, आहे ना, ते युद्ध तर सोडा. इथं काय आपला पाकिस्तानच्या सोबत जर युद्ध असेल, मॅच असेल, काही पण असेल, आपला त्यावेळेस मनोबलच वेगळं असते, भारी असते.
म्हणून शत्रू शत्रूवरती दबाव निर्माण करण्यासाठी आहे ना, त्यांच्यावरती एक सायकोलॉजिकल इफेक्ट तयार करण्यासाठी ही जी मिसाईल आहे ही खूप मोठा आपल्यासाठी एक यंत्र, एक खूप मोठं आपलं शस्त्र असणार आहे. त्याच्यानंतर आत्मनिर्भर भारत आहे. त्याच्यानंतर मेक इन इंडिया या उपक्रमाला चालना मिळण्यासाठी पण ह्या मिसाईलचं आपल्यासाठी खूप मोठं योगदान ठरणार आहे. आता E T L D H C M ही भारताची नवीन संरक्षणात्मक झेप आहे, जी की येणाऱ्या काळामध्ये आठ मॅकच्या स्पीडनं जाणारी, म्हणजे जगामध्ये खूप कमी देश आहे ज्यांच्याकडे एवढी स्पीड अचीव करण्याची क्षमता आहे. जगातील हायपरसॉनिक क्लबमध्ये भारताचा भक्कम प्रवेश यामुळे आपला निश्चित होणार आहे. सुरक्षित, सामर्थ्यशाली आणि तंत्रज्ञान संपन्न भारत म्हणून भारताला जग काही दिवसांना या दृष्टीनं सुद्धा पाहायला लागणार आहे. भारत म्हणजे फक्त एक मागासलेला देश नसून तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये ते पण आपल्या फक्त डी आर डी ओ आणि इस्रो या दोन असणाऱ्या संस्था, ज्या की स्वायत्त संस्था आहेत आणि त्या संस्थांची कामगिरी आहे की जे भारताचं नाव आकाशामध्ये उंच उंच करत आहे. इतर इतर डिपार्टमेंटनं, इतर जे काही प्रशासकीय विभाग आहेत यांनी सुद्धा या डिपार्टमेंटकडून पाहून आपल्या देशासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. जसं D R D O, ISRO त्यांचं तनमन धन लावून आपल्या देशाचं नाव उंचवण्याचा प्रयत्न करत असतात, तसंच आपल्या अदर डिपार्टमेंटला पण काम करण्याची गरज आहे. तरच आपला भारत येणाऱ्या काळामध्ये एक चांगला महान देश बनू शकतो. तर ही होती आपल्या मिसाईलबद्दलची काही माहिती. आणि या मिसाईलसाठी योगदान जर बघितलं तर आज जे काय आपल्या इथं मिसाईल डेव्हलपमेंट व्हायला, टेक्नॉलॉजी व्हायल्यात, या सगळ्यामध्ये योगदान आपण जर विचार केला तर आपल्या देशाचे महान असे राष्ट्रपती भारतरत्न doctor A P J Abdul Kalam साहेब यांचं योगदान आपण कधीच विसरता कामा नये. मिसाईल डेव्हलपमेंटच्या प्रोग्राममध्ये जर कोणाचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा असेल तर तो त्या माणसाचा आहे. त्यांना पुन्हा एकदा वंदन करतो. आज थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिकसोबत. जय हिंद, जय भारत.